जळगाव शहरात"गुंडगिरी"ची रील बनवली, पोलिसांनी शिकवला चांगलाच धडा. नाशिकनंतर आता जळगावात देखील सोशल मीडियावर भाईगिरी करणाऱ्यांविरोधात पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून भाईगिरी करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेत चांगलीच अट्टल घडवली आहे. जळगाव शहरातील शाहूनगर परिसरात राहणाऱ्या इम्रान भिस्ती असे या तरुणाचे नाव असून सोशल मीडियावर रीलद्वारे गुंडगिरी करण्याचा प्रयत्न या तरुणाच्या अंगलट आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी संबंधित तरुणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली असून भाईगिरीचा व्हिडिओ नंतर आता इम्रान भिस्ती या तरुणाने रील बनवून माफी मागितली आहे. इम्रान भिस्ती या तरुणाने काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर भाईगिरी दाखवणारा एक रील बनवून व्हायरल केला होता. संबंधित व्हिडिओ पोलिसांच्या निदर्शनास येताच त्यांनी तत्काळ कारवाई करत इम्रानला घरून ताब्यात घेतले. पोलीस ठाण्यात आणल्यानंतर त्याला खाक्या दाखवताच त्याने माफी मागणारा व्हिडिओ बनवला. इम्रान विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई देखील करण्यात आली आहे. दरम्यान, भाईगिरी दर्शवणारे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकल्यास कठोर कारवाईला समोर जावे लागेल, असा इशारा अशा प्रकारच्या व्हिडिओद्वारे समाजात भीती पसरवणाऱ्या तरुणांना दिला आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
सर, मैंने एक वीडियो बनाया था भाईगिरी ऐसी हस्ती हस्ती कुछ नहीं रहती, पुलिस अपनी बाप रहती सर. कायदे में रहेंगे तो सर, फायदे में रहेंगे सर. इसका आगे आइंदा कुछ गलती नहीं करूँगा सर. इसी सब.